पश्चिम बंगाल लोकसभा निवडणूक प्रक्रियेतील शेवटच्या टप्प्यात उत्सुकता वाढवणारं आणि चर्चेच्या केंद्रस्थानी असणारं राज्य. याचं कारण या राज्याचं नेतृत्व करणाऱ्या mamata banerjee. पश्चिम बंगालमध्ये नऊ जागांवर एक जून रोजी शेवटच्या टप्प्यात मतदान होत आहे. इथं तृणमूल काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत होताना दिसतीये. कोणते मतदारसंघ आहेत, काय आहेत या मतदारसंघांची वैशिष्ट्य, कुणासाठी वर्चस्वाची लढाई आहे, यासह बऱ्याच गोष्टी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. पश्चिम बंगाल हे राज्य डाव्यांच्या राजकारणासाठी प्रचलित आहे. त्यामुळे भाजपला इथं डाव्यांसोबत दोन हात करावे लागतात. डाव्या पक्षाचं आक्रमक राजकारण कायम त्यांच्या वाट्याला यश मिळवून देत असल्याचं पाहायला मिळालंय. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या एकूण बेचाळीस जागा आहेत. गेल्या सहा टप्प्यात एकूण तेहतीस जागांवर मतदान प्रक्रिया पार पडली आहे. तर आता शेवटच्या टप्प्यात नऊ जागांवर मतदान होत आहे. शेवटच्या टप्प्यात आणि सातव्या टप्प्यात मतदान होत असलेले नऊ मतदारसंघ हे प्रामुख्यानं शहरी भाग आहेत. त्यामुळे इथला मतदारही वेगळ्या विचारसरणीचा आहे. एक नजर टाकूयात कोणत्या मतदारसंघात शेवटच्या टप्प्यात मतदान होत आहे. बारासात, बशीरहाट, डायमंड हार्बर, दमदम, जाधवपूर, जयनगर, कोलकाता दक्षिण, कोलकाता उत्तर आणि मथुरापूर या नऊ जागांवर हे मतदान पार पडतंय. विशेष बाब म्हणजे हे सर्व मतदारसंघ तृणमूल काँग्रेसचा गड असलेले मतदारसंघ आहेत. ही निवडणूक खास करून ममतांसाठी वर्चस्वाची लढाई आहे. त्याचं कारण बहुतांश मतदारसंघ हे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा mamata banerjee यांचा प्रभाव असलेल्या भागांमध्ये येतात. दक्षिण कोलकाता मतदारसंघातून तर ममता स्वतः सरकार चालवतात. दोन हजार एकोणीस मध्ये या सर्व नऊ जागांवर तृणमूलनं बाजी मारली होती. त्यामुळे या जागा आपल्याकडे कायम ठेवण्याचं ममतांसमोर आव्हान आहे. या नऊ जागांपैकी आठ जागांवर तर भाजपला एकदाही यश मिळालेलं नाही. एक नजर टाकूया दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक निकालावर. दोन हजार एकोणीस साली एकूण बेचाळीस जागांपैकी अठरा जागांवर भाजपनं विजय मिळवला होता, तर तृणमूल काँग्रेसनं बावीस जागांवर बाजी मारली होती. तर काँग्रेसला मात्र अवघ्या दोन जागांवर यश मिळालं होतं. आश्चर्याची बाब म्हणजे कधी काळी पश्चिम बंगालवर राज्य करणारा माकप गेल्या निवडणुकीत खातंही खोलू शकला नव्हता. यंदा भाजप आणि तृणमूल काँग्रेसकडून या जागा कायम राखत ताकद वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शोच्या माध्यमातून पहिल्यांदाच इथं प्रचार केला, तर mamata banerjee ही आक्रमकपणे प्रचार करताना दिसल्या. भाजप आणि तृणमूल काँग्रेसकडून सुशिक्षित आणि तळागाळातील मतदारांची मतं मिळवण्यावर भर दिला गेलाय. दोन हजार एकोणीस मध्ये यातल्या अनेक सुशिक्षित मतदारांनी भाजपला मतदान केलं होतं, पण यावेळी डाव्यांनी काँग्रेससोबत मिळून तळागाळात जाऊन प्रचार करण्यावर भर दिला. तसंच अखेरच्या टप्प्यातील नऊ मतदारसंघात डाव्यांनी तरुण आणि नावाजलेले उमेदवार दिले. त्यामुळे सुशिक्षितांसोबतच तळागाळातील मतदारांची मतं मिळवण्यावर त्यांचा जोर आहे. भाजपकडून सी ए ए तसंच राम मंदिरासोबत ममतांच्या सरकारमधील भ्रष्टाचारावर टीका करत प्रचार करण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये शेवटच्या टप्प्यात निवडणूक होत असली तरी या टप्प्यात मतदान होत असलेले मतदारसंघही महत्त्वाचे आहेत. अनेक हायप्रोफाईल लढती असल्यानं मोठी उत्सुकता आहे. या हायप्रोफाईल लढतींमुळे देशाचं लक्ष पश्चिम बंगालकडे लागलंय. त्या दृष्टीनं mamata banerjee यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये जोरदार प्रचार केलाय. तर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या टप्प्यात सभा देखील घेतल्यात.
यात महत्त्वाचा आणि देशात चर्चेचा विषय ठरलेला संदेशखाली हा भाग ज्या मतदारसंघात येतो त्या बशीरहाट मतदारसंघात भाजपनं अधिक लक्ष घातलंय. महिलांवर अत्याचार करत जबरदस्तीनं जमीन हडपण्याच्या आरोपावरून तृणमूलवर टीका झाली. संदेशखालीमध्ये हा मुद्दा आक्रमकपणे मांडणाऱ्या सामान्य कुटुंबातल्या रेखा पात्रा यांना भाजपनं रिंगणात उतरवलंय. याच टप्प्यात mamata banerjee यांचे भाचे अभिषेक बॅनर्जी हे डायमंड हार्बरमधून हॅट्रिकसाठी रिंगणात आहेत. दोन हजार नऊ पासून तृणमूलच्या ताब्यात असलेल्या डायमंड हार्बरमधून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये अभिषेक बॅनर्जी निवडून आलेत. टीएमसीचे राष्ट्रीय महासचिव असलेले अभिषेक बॅनर्जी हॅट्रिक करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तृणमूलचेच दोघे जण उत्तर कोलकाताच्या जागेवर आमने सामने आहेत. तृणमूलचे विद्यमान खासदार सुदीप बंडोपाध्याय यांच्यासमोर तृणमूलचेच माजी मंत्री तापस रॉय रिंगणात आहेत. त्यांना भाजपनं इथूनच तिकीट दिलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी सांगितल्याप्रमाणे दक्षिण कोलकाता हा मतदारसंघ mamata banerjee यांचा गड आहे. या मतदारसंघातून तब्बल सहा वेळा mamata banerjee जिंकून खासदार झाल्यात. तर एकूण नऊ निवडणुकांमध्ये या मतदारसंघातून तृणमूलचाच उमेदवार जिंकत आलाय. यावेळी mamata banerjee यांच्या विरोधात भाजपनं माजी केंद्रीय मंत्री देवश्री चौधरी यांना रिंगणात उतरवलंय, तर माकपनं सायरा साहला यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. पश्चिम बंगालमधल्या यंदाच्या निवडणुका वेगळ्या असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. ममतांचा गड असलेल्या पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस किती जागांवर यशस्वी होणार आणि भाजप किती जागा खेचून आणणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.